नमस्कार, MP legal गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Arrest warrant म्हणजेच अटक warrant याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. हा जो Arrest warrant हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे की जे न्यायालय जारी करत असते आणि त्याच्या आधारे एखाद्या व्यक्तीला अटक करण्याची परवानगी मिळत असते. जर अटक warrant शी संबंधित मी आज तुम्हाला खालीलप्रमाणे माहिती सांगत आहे. जर अटक warrant चे प्रकार कोणकोणते असतात, तर बेलेबल warrant असतं आणि नॉन बेलेबल असे दोन प्रकारचे असतात. तर बेलेबल warrant यामध्ये काय असतं की अटक केलेल्या व्यक्तीला तात्पुरत्या जामिनावरती सोडवण्याची परवानगी असते आणि ह्याच्यात अट काय असते की आरोपी जामीन मंजूर झाल्यानंतर ठराविक रक्कम किंवा हमी देऊन तो सोडवला जाऊ शकतो. नॉन बेलेबल warrant मध्ये कसं असतं की यात अटक केलेल्या व्यक्तीला ताबडतोब अटक करून न्यायालयाच्या समोर हजर करण्याची आवश्यकता असते. त्यामध्ये जामीन मंजूर होईपर्यंत आरोपीला न्यायालयीन ताब्यात ठेवले जाते. तसेच अटक warrant जारी करण्याची कारणे काय काय असू शकतात? जर सपोज एक अनुपस्थितीत, जर अब्सेन्स, जर आरोपी न्यायालयात हजर राहिला नाही तर न्यायालय त्याच्या अनुपस्थितीवरती warrant जारी करू शकते. तसेच गंभीर गुन्ह्यांमध्ये जसे की हत्या, बलात्कार इत्यादी प्रकरणांमध्ये warrant जारी केले जाते. त्याचबरोबर तपासणीसाठी आवश्यक असल्यास, म्हणजे की तपासणीसाठी आरोपीला ताब्यात घेणे आवश्यक असल्यास अशा केसेसमध्ये सुद्धा warrant जारी केले जाते. तर हे warrant जारी करण्याची प्रक्रिया कशी असते, तर पोलिसांच्या विनंतीने, म्हणजे की सपोज पोलिसांनी न्यायालयासमोर आरोपीला अटक करण्यासाठी warrant जारी करण्याची विनंती केली तर हे यामध्ये warrant जारी होऊ शकतं. त्याचप्रमाणे न्यायालयाचा आदेश असेल, न्यायालयाने पुराव्याच्या आधारे warrant जारी केलं तर करण्याचा निर्णय घेतला तर यामध्येही warrant निघू शकते. त्याचप्रमाणे एक्झिक्युशन ऑफ warrant, warrant जारी झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक करणे आणि न्यायालयासमोर हजर करणे ही एक गोष्ट यामध्ये येते. त्याचबरोबर अटक warrant शी संबंधित हक्क. आता सपोज आरोपीला जर तुम्ही अटक केल्यानंतर त्याला अटक का केली आहे याविषयी त्याचे कारण त्याला सांगणे गरजेचे असते. त्याचबरोबर जर आरोपीला वकिलाची मदत हवी असेल तर तीही घेण्याचा यामध्ये अधिकार दिलेला आहे. त्याचबरोबर अटक केलेल्या व्यक्तीला शक्य तितक्या लवकर न्यायालयासमोर नेणे हे पोलिसांची एक ड्युटी असते. त्याचबरोबर हे अटक warrant रद्द करण्यासाठी आरोपीने जामीन अर्ज दाखल करून जामीन मिळवण्याची आवश्यकता असते. आणि त्याचबरोबर जर सपोज एखाद्या जर चुकीचे warrant असेल आणि चुकीच्या आधारावरती जर त्याच्यावरती warrant जारी केले असेल, तर ते रद्द करण्यासाठी तो याचिकाही करू शकतो. त्याला आपण petition to quash arrest warrant असं म्हटलं जातं. अटक warrant हे न्यायालयीन आदेश असून त्याचे पालन करणे आवश्यक आहे. अटक warrant शी संबंधित कोणत्याही प्रक्रियेसाठी वकिलांची मदत घेणे उचित ठरते. Thank you.